Adavad प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपण बघू शकता त्या ठिकाणी नागरिक हे उपचार घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. बघू शकता मॅडम या ठिकाणी अजूनही आलेले नाही आहेत. सकाळचे 9 वाजण्यात आलेले आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी डॉक्टर मॅडम अर्चना पाटील या ठिकाणी आलेले नाही आहेत अजूनही. नागरिकांना तात्काळ या ठिकाणी बसावं लागत आहे. बघू शकता आपण वाट बघावी लागत आहे मॅडमांची की डॉक्टर मॅडम कधी येणार आणि कधी उपचार आपण घेणार. मॅडम, Adavad प्राथमिक आरोग्य केंद्र हे 24/7 आहे, पण इथं डॉक्टर हे रात्री दिवसा राहत नाही, कारण काय?
ते मला नाही सांगता येणार. मला आत्ताच OPDला नियुक्त केले. डॉक्टर अक्षय रजाईवर असल्यामुळे मला आत्ताच इकडे DHO सरांची ऑर्डर आहे की OPDसाठी डॉक्टर अक्षय येईपर्यंत माझी नियुक्ती.
डॉक्टर अक्षय पाटील यांचा रजेचा अर्ज दिला, त्या दिवशी विचारणा केली, पण त्याचं साधा अर्जची प्रतही मीडियाला देण्यात आली नाही, कारण काय?
मला नाही सांगता येणार. मी आत्ता 2 दिवसापूर्वी जॉईन झाली, त्याच्या आधीच मला काहीच नाही माहीत.
बरं, त्यांच्या जागेवरती तुम्हाला नियुक्त करण्यात आलं, तुमची नियुक्ती प्रत
हो. आहे ना, ऑर्डर आहे माझ्याकडे DHO sir.
मग शनिवारी ती मागितली मीडियाने, तुम्ही का दिली नाही?
शनिवारी माझ्याकडे कोणी मागितली नाही ते.
मी नंबरही मागितला होता की मला देण्यात यावा, तर साधा नंबरही तसेच माहिती देण्यात टाळाटाळ झाली.
हां. हां.
असं का केलं डॉक्टरांनी?
ते मे बी त्यांना मला नाही सांगता, मला सांगता नाही, माझी नियुक्ती झाली.
अधिकार नाही आहे का मीडियाला देण्याचा, असं का विचारल्यानंतर मागितल्यानंतर?
सांगता नाही.
इथं अर्चना मॅडम हे रोज 10 10:30 वाजता येत असतात, तर येण्याचा टायमिंग हा डॉक्टरांचा हाच असतो का?
नाही, हा तर टायमिंग नाही आहे, पण मॅडम रोज लवकर, आता पण त्या मी आले तेव्हा त्या आलेल्या होत्या किंवा 5 मिनिटांनी आल्या. एखाद्या दिवशी बस कोणत्या रिझन.
9 वाजायला 9 वाजता मी इथं हजर होतो, पण तरीसुद्धा मॅडम इथं नव्हत्यात, कारण काय?
हां.
ठीक आहे, रोज काही अडीअडचण असली ये जाण्याचं, पण प्रत्यक्ष रोज जर डॉक्टर उशिरा येणार तर पेशंटची गैरसोय होते, त्यांना समोर जावं लागतं, त्यांना जर काही झाल्यास जबाबदार कोण असेल?
तेच एखाद्या वेळेस कसं आहे ना, अडी-अडचण असल्यावर असं रोज म्हणजे मला माहीतच नाही. मला माहीतच नाही. मी 2 दिवसापासून आली आहे, पण सगळ्यात मेन हे काय, जर कधी होत असेल मॅडमला 10, 10:15 होत असेल तर काहीतरी
या ठिकाणी डॉक्टरांना स्थानिक लेवलला आणि दवाखान्याच्या बाजूला क्वार्टर हे बांधण्यात आलेलं आहे.
ते क्वार्टर हे धूळ खात्यात आहे, त्या ठिकाणी डॉक्टर राहत नाही, का राहत नसणार? याला कारण काय असणार?
मला ह्या PHCचं, माझी 2च दिवसापूर्वी ऑर्डर झाली, मला ह्या PHCचं काहीच सांगता येणार नाही. भले मी
तुम्ही एक डॉक्टर आहात, त्याकरता तुम्हाला डॉक्टर असल्याने तुम्हाला थोडे नियमही माहीत नाहीत का?
नाही, नियम तर मला माहीत आहे की आम्हाला
मग त्या नियमाच्या याच्यावर तुम्ही मला काही माहिती तरी देऊ शकतात व्यवस्थित?
तुम्ही मला म्हणताय की इथलं काय, इथलं मी नाही सांगू शकत. मॅडम का लेट आला, एखाद्या दिवशी मॅडम लेट झाला असेल मे बी, तर ते बस
या ठिकाणी गुरुवारी DMO जे आहे डॉक्टर भायकर यांनी भेट दिली आणि TMO जे काही आहेत चोपड्याचे त्यांनी अजूनही भेट दिली नाही, याला कारण काय असेल?
नाही, लासूरकर ज्या दिवशी माझी इथे हे झाली, माझी इथे सरांनी ऑर्डर दिली.
कोणत्या दिवशी तुमची, कोणत्या दिवशी तुम्हाला ऑर्डर दिली इथं काम किती वाजता दिली?
गुरुवारी. तर मला संध्याकाळी दिली, पण मला त्यांनी तोंडी ऑर्डर दिली की मॅडम
असं तोंडी कसं कोणालाही दिलं तर ते कसं काय चालेल मॅडम?
DHO सरांची ऑर्डर.
मला त्याचं लेखी प्रूफ दाखवा बरं.
हो दादा, हा दादा, सर, मॅडम.
या ठिकाणी अक्षय पाटील जे डॉक्टर आहेत त्यांच्या जागेवर या ठिकाणी मॅडमांची नियुक्ती केलेली आहे. आज सोमवारी आपण इथं व्हिजिट दिल्यानंतर डॉक्टर मॅडमांनी आपल्याला ते लेटरही दाखवलेलं आहे. Adawad प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी डॉक्टर, नर्स ये जाची माहिती मागितली असता किंवा मास्टर आपण दाखवा, एंट्रीचं रजिस्टर दाखवा, तर त्यावेळी आपण बघत आहात या ठिकाणी सह्या त्यावेळेस एंट्री त्यावेळी करण्यात येत आहे.